नाही, आंघोळी करतोय. खार नको ना मला.
नको. मसाला टाकलेला आहे कडक मध्ये, लाल आहे लाल.
ढेजूरसा कलर.
तो चलिए शुरू करते हैं।
तर गाईज आता आम्ही चाललोय मस्त आता थर्टी बस करायला. तर अजून एक पोरा येते आपल्या, बघ इकडं आहे भाव्या बिव्या आहे. अचानक प्लॅनिंग ठरलाय आमचा, बघू आता कसा काय होतं आपला. लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा तुम्ही, मस्त होईल आपला.
होईल होईल.
साहिल बोलते कडक मध्ये होईल. चला तर आपण, साहिल काय बोलतेस तू?
लाईक आणि सबस्क्राईब करा. शाशा
चला मग आता येऊ दे, क्लिअर येते आपलं. लावला ना काय बघा इंडुशी काही चाललोय मस्त ऑपरेटिंग करत कडक मध्ये.
राडा म्हणशील तरी आज
राडा करू आज इकडे बघा तुम्ही लास्ट पर्यंत ब्लॉग बघा फक्त मित्रांनो. टोपी काढतो, टोपी नाही दिसत बरोबर. शंभर टक्के आज काहीतरी वेगळा दिसेल तुम्हाला. आज तुम्हाला ब्लॉग मध्ये काहीतरी वेगळाच दिसेल, काहीतरी आपण करू, तुम्ही बघा फक्त. ट्राय मारू करू काहीतरी वेगळा. रोड बघा फक्त तुम्ही, काही कडक मध्ये आहे रोड, एकदम प्लेन मक्खन जैसा रोड चलता है. आणि यो साहिल भाई आपला कंपनी बघा आपण, तुम्ही समजलं असेल आपण कुठं चाललोय.
तर कंपनी बघा कसली कंपनी बिंपनी, जेसी बीसी डब्ल्यू बिब्ल्यू.
यो घे खट्टा ए बाबा असती चलो ही घे कट.
राहिलं रे भाई.
रायडर आहेस, रायडर आहेस, तोड नाही आवडी ब्लॉग होईल कडक आपला. आणि काही अचानक भयानक आपला प्लॅन झाला ह्यो. प्लॅनिंग काय आपला थर्टी बस नव्हती करायची, तर बोला आता पोरा वडला करूया करूया, तर केला प्लॅन अचानक.
प्लॅन काय नव्हता.
तर बघा तुम्ही. आणि गाईज आता जस्ट पोहोचलोय आम्ही इकडे बघा पोरा मस्त. मुन्या काय बोलतोय, मुन्यान जास्त टाइमपास केला आपला.
मी जास्त टाइमपास केला, मी माफी मागतो, सॉरी.
गाईज मस्त इकडे इलाका आहे कंपनीची इथं. हव्याचा इकडे आता जुगाड आहे बघा आपला, गॅस बीस आता वाटला मस्त, तर जुगाड करतो आम्ही. तुम्ही बघा फक्त लास्ट पर्यंत व्हिडिओ कशी काय होते. आणि जे ना आले नाही त्यांची कशी करापते बघा भाई. साहिल काय बोलतोस काय तू?
लागलास का आम्हाला बघून? थांब तुला दाखवतो.
ते गाईज तो लपला आम्हाला बघून, जाऊ दे विषय काय, आम्ही एवढा काय बोलव ना आता.
थांबलो, चुकी झाली माझी.
थांबला साहिलची चुकी झाला, आमचे मान त्यांनी राखला नाही.
मग आम्ही थांबलो, तुझी चुकी झाली.
कोण होता काय माहिती.
आणि आम्ही नाही यायचं, आम्ही नाही तुला फोन केली रांडे, तुम्हीच फोन केलीस ना लवड्या.
साहिल बोलतोय भिडे होता, जाऊ दे विषय.
तुला बोलवतो आता, जाऊ दे.
चला तर आता मित्रांनो आता सेटअप करूया मस्त. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा.
कुठे गे जागा कर, बस
चला पेन सागा कसा येईल. अरे खड्डा नको करू.
बस घे, तुला ते पाहिजे पेन.
हा ठेव,
बघ याच्यावर ठेवून बघ, तावा ठेवून. फारका उरलं भाई.
पेटव, चल पेटव, कमी करू. हे
घे नाही, हा, बरोबर आहे, बरोबर
ढकोल करशील.
आता कडक मध्ये पेटलेले आहे.
आहे. अगोदरच
साहिल माहिती आहे सगळं आता आपल्याला माहिती झालं.
साहिल ठेव चल तवा आता कडक मध्ये.
आई सवाडा मी उठलो दिसत आपण वरती बोल.
हे
तेल होल
झलक नको दाखवू,
थांब टाकतो टाकू दे तावा.
पाडू याला.
हात टाकवायला आलास काय तू?
थांब हे साहिल, नको भांडवान नको.
हे आलाय प्लेअर आपला, कोलबी झालंय बोलत मुन्या बस तिथं.
कोलबी नंदूची करू, थांबा.
काहीच बघा तुम्ही आता कडक मध्ये आपला इकडे बघा चिकन
कोतल्या घेतल्या आपल्याला.
बघ.
बघा पहिले,
तू साहिल घे पाहिजे तरी बसायला. थांब.
कडक चिकन हेच बेखो भाई, निस्ता रागा.
ए ए कोथिंबीर काप एकाने.
इकडे दे, दे. कापतोय, तोडतोय अशी
गाडा
इकडे साहिलला आता काम लावते.
फक्त, तोडतोय फक्त ही.
साहिल नीट करो, तोड तेल टाक, तेल त्या साईडला जातो, नीट नाही ठेवलंस तुम्ही. कडकच सुटलं रे.
अशीच कापतोय, अशीच करू काय युवा, अशीच करू का
ची गाडी हो चायनीज लावली वाटतं इथं.
कडक हा अशीच
युवा? ही बघ
अरे सुरी हाणलेली आहे का?
कर, अशीच कर. सुरी हाणली,
अशीच केली लावल्या.
आता केली घे मी.
सुरी काला हाणली मग हात
मग राहू दे घे आता.
अरे साहिल कर.
अरे सूर्य मला माहितीच नाही माझ्या.
अरे पिशवी कुठे आहे ती?
हातान करते बघा.
अरे बरोबर आहे, बरोबर.
पिशवी कुठे आहे?
कोथिंबीर आहे,
कोथिंबीर
कोथिंबीर कोथिंबीर
कोथंबडी तेल तापला इकडं कडक.
कोथिंबीर आमची बरोबर आहे, हातात तोडलेली. मुलाला तू काहीतरी बोल.
मुण्या बस पण मस्त सोडलाय कडकडीत.
पहिला मान दिला मुन्याला.
पहिलाच मान दिला.
पहिला मान कोण असं त्याला दिला आम्ही. बघा साईज बघा बोनची कडक मध्ये, कडक मध्ये वास पण सुटत बोलतोय.
लबलबीत
आवा किमा
या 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 किमा फ्राय हे बा
जल्ली वाटते कोणती तरी जल्ली,
जल्ली
बघा गाईस जल्ली हो कोणती तरी
जल्ली कोणती तरी जल्ली, आम्ही नाव नाही
कोणती झाली?
समजला असेल आता ब्लॉग
घेऊ.
टाक इथं, टाक इथं.
बघल तर जल समजल आहे.
ए
हा
असा आहे वास नुसता
मोमोज फार भाग्या उठलं
तेल टाक पाहिजे, तेल टाक पाहिजे जरासा. भ्या फरका घेतो तो फरका पायाशी घेतलास
नाही घे, बरोबर आहे घे.
फडका घ्या तो.
तुम्ही.
चल भेटते मौत कर
चिमटा पण आहे घे आपली इथं.
ये मग या कडे टाकायचा ते
काय
कडक मध्ये आता पीस सोडलं ना आपलं.
चाललेलं पिसा
तर गाईज बघा तुम्ही फक्त व्हिडिओ एन्जॉय करा, फक्त लास्ट पर्यंत बघा, स्किप बीप काय करू नका. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब फॉलो करा आणि डायरेक्ट शेअर पण करा. आणि इकडे साहिल आता बसला, इकडे साहिलला दाखव फक्त तू,
लकी गेम करा.
त्याने आम्हाला धोका दिलाय. लय लवकर तुझे. आणि जे नाही आलं ना त्यांना साहिल बोल काहीतरी
मी नाही त्यांना काय बोल, जाऊ दे त्यांना, भांडणं होते
भांडणं होते.
जाऊ दे, भांडणं होती.
मग
जाऊ काय विषय ना आपला.
आपली काय मोठी.
आपल्याला काय कोणची गरज नाही आपल्याला. येतीन ते आपलं,
नाही येतील ते त्यांचे घरचं.
ते गेलं, ते गेलं झाला ते गेलं.
हे बघ कसं बघ कसं आहे बघ कबाब
एक बस साहिल पलाट
हे बघ कसं
कबाब
पलाट कबाब पलाट
कबाब.
दाखव कबाब दाखव त्याला.
आ, लगेच झालं बघ, टाकल्या टाकल्या
मा भाई करापली ना भाई,
अरे होती ना करापली बघ,
बघ कसं झालं बघ.
करापली
करापली कोणती तरी
करापली करापली करापली.
<laughs> साईडला घे, साईडला घे, साईडला
करापली कोणती तरी करापली करापली तो करापले नाही, त्याला समजेल बरोबर करापली ती.
साईला घ्यावायला लागेल पहिले साईला.
हा देखे मौज कर दी.
हा बस
आणि निशिकांत पाटीलला काहीतरी
टॅग करा.
चेक करा.
निशिकांत पाटील
त्याला मिस केला काय साहिल?
आम्ही मिस केला त्याला,
निशिकांत पाटीलला बोललेला मला, पण
त्याला नेक्स्ट टाइम.
त्याला नेक्स्ट टाइम नेऊ आम्ही.
त्याला नेक्स्ट टाइम घेऊ आम्ही.
साहिल बघ, खाप खाप
कबाब
कुठे नाही भेटणार
बाप
थोडा शिजलो लवकर.
असा.
तो मला बोललेला मला खूप आवडतो, त्याने आम्हाला मॅचिंगला खूप मदत केली. चांगला आहे तो माणूस.
बघ
ओम साईराम.
ओम साईराम.
उद्या आहे गुरुवार.
उद्या गुरुवार आहे.
आज काही खाऊन घेतो, लास्टचा दिवस आहे पंचवीसचा आणि आज आमची छोटीशी अशी पार्टी होते.
आणि हम्म छब्बीस को तो दुनिया खत्म है, छब्बीस को दुनिया खत्म
हा
छब्बीस को दुनिया
है,
छब्बीस को सब खत्म
खत्म है.
खत्म है.
है. आज के खा खाकर देखो मजा आएगा बाद में. लोक बघ पीस कसा आहे, तो ना आलाय त्याच्यासाठी.
माची झाली. गलफल गलफल
काय नाही नाव नको घेऊ रे कोणता पण.
जलपल
नाव नाही तू नाव तो कट कर माझा.
हा वा
कबाब आहे कबाब.
बाप.
कडक लागत.
अरे हा बघ ठोक आणलाय बघ ठोक.
खा कधी खाऊ दे म्हणून मला बोलू
राडा लडाख मध्ये
रोट्या काढलास का तू? गाईज आता मस्त आता खावायची सुरुवात करतोय. बघा आमचा इकडे सेटअप केलेला आहे. इकडे साहिल आहे, इकडे मुने आहे आणि इकडे भावे आहे आणि इकडे आपला बोन्स साईड साईडला. चला तर मित्रांनो आता सुरुवात करतो, या तुम्ही पण खावाला.
या तुम्ही पण
गाईज बघा आता मस्त आम्ही खावाची सुरुवात झालेली आहे आपली. बघा मुन्या कसा आला?
एक नंबर.
एक नंबर कडक, एक नंबर. हा तर इकडं आपला दुसरा खाना ठेवलेला आहे मस्त. तुम्ही पण या खावाला मस्त आणि व्हिडिओ एन्जॉय करा आपली. चला तर असाच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर गाईज आता आता खाऊन झालेला आहे मस्त आपला. इकडं पेटवलंय शेकते मस्त हव्याने बोट पेटवलाय. इकडं अजून आहे आपला खाणं खायचा. बघा तुम्ही कशी काय व्हिडिओ होते आज आपली मस्त. बघितली असेल तुम्ही कशी काय व्हिडिओ. मुनाल इकडे वाचलाय. तर गाईज फुल म्हणजे फुल थंडी आहे इकडे. हिवाळी आम्ही बी इथं बसली मस्त.
लाचा बिचाला मारत असतं ना तो तो वापरतो तो.
इथं शेकतंय साहिल इकडं.
काय दोन लाकडं आणले असते तर चांगलं झालं.
साहिल हिवाळला आहे.
दोन लाख कुठे मिळतात रे.
इथं मस्त शेकतो आपण कडक मध्ये.
अकरा नाही झालं ते.
तर गाई जाता आता मस्त पोरा शेकता इकडे झालेला आहे आपला खाऊ बिवून कसा सगळा उपटी उपटी.
कांदा बुजतो, कांदा बुजतो आता पहिलं
आता गाई जिकडे पोरा शेकता मस्त पण शेकते आता थोडं जास्तच पेटवली धग
पोपटी झाली आता कांदे पुसताव.
कांदा कडक वाचल मांगापासून काढलं नाही.
कडक मध्ये. तर आता बघू कसं काय होतंय आपला. झालाय आपला पूर्ण सगळा. आता इकडे काय चाललंय बघू यांचा जुगाड.
ना आता घरी जाऊ आम्ही.
साहिल हागलास तर काय साहिल?
पोरा सगळी हिव आली, कॉलब्या झाल्या.
हागली रांडचा काय पादुंबा.
साहिल इकडे खुशच आहे जास्त.
चल ये ये चल चल यायची यार.
साहिल एवढं मेहनत करते हो आमच्यासाठी.
अरे झालं माझ्या
अरे राड नाही झाला सगळे. मुत त्याच्यावर.
मुत्ता रांडचा मुत्ता
टाक.
काय
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार।
चल नंदू.
जाऊतय बघ.
नाही एकदा भाव्या जाऊ दे चल.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. चला तर बाय.